हॅलो, कसे आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. तर फायनली आज आम्ही खरेदी करण्यासाठी चाललोय, म्हणजे आज साड्यांची खरेदी करायची आहे. आणि आत्ता वाजले तो किती, 10:30. 10 वाजता मम्मीने फोन केलाय की चल जाऊ. मी 2 दिवस झाले तिच्या मागे लागली की मम्मी चल आपण साड्या घेऊन येऊ, चल आपण साड्या घेऊन येऊ, म्हणजे आजचं फिक्स करू म्हणून. तर म्हटली की मला वेळ नाहीये, असंच आहे तसंच आहे, नंतर जाऊ वगैरे वगैरे. आणि आता म्हणतेय की चल. तर आम्हाला जायचंय सोलापूरला. त्यामुळे माझं म्हणणं होतं की आपण लवकर गेलो तर लवकर घेऊन येऊ, पण ठीक आहे, ही सगळी कामं आमची अशीच असतात, अचानक ठरतात, अचानक <laughs> जायचं. तर आत्ता आम्ही निघालोय सोलापूरला. आणि ज्यावेळेस माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं होतं ना, त्यावेळेसच मी ठरवलं होतं की मम्मीसाठी एक आणि आत्यांसाठी एक अशी मी माझ्या स्वतःच्या कमाईतून साड्या घेईन. तर खूप भारी नाही, कारण की ते आत्ता माझ्या कडून पॉसिबल नाही. पुढच्या वेळेस मी त्यांच्यासाठी भारी पण घेईल, पण आता माझ्या बजेटमध्येच मी अशा साड्या घेणार आहे त्यांच्यासाठी. आणि मला सरप्राईज द्यायचं होतं मम्मीला पण, आत्यांना तर आता दिवाळीचीच होणार, पण सरप्राईज देण्यापेक्षा आता आम्ही सोबतच चाललोय साड्या घ्यायला, तर तिला म्हणेल की घे तुला कशी पाहिजे तशी. तर निघालोय. आभी आता स्कूलमध्ये गेलेला आहे, तिकडून त्याला मी वहिनींकडे जायला सांगितले, म्हणजे सांगणार आहे वहिनी त्याला घेऊन जाते तिथे. माझ्या असं टेन्शन नसतं कोणतं की आभी कुठे जाईल काय, वहिनींकडे आभी जाईल आणि मम्मी आणि मी निघालोय आता सोलापूरला. तर कसं होतंय काय होतंय सगळं काही मी आज तुमच्यासोबत शेअर करते, तर चला. तर इथून पुढे मी व्हॉइस ओव्हर करते, कारण माणसांमध्ये असं जास्त बोलायची सवय नाही आहे मला, होईल प्रॅक्टिस हळूहळू. तर आम्ही सोलापूरला निघालो होतो एसटीने, आणि एसटीत बसल्या बसल्या काय इकडे बघा, आमची मम्मी लगेचच झोपायला लागली. आता व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणेल तू माझी व्हिडिओ काय काढली. मी ते झोपलेली नाहीये, पण बघून असं वाटतंय की माझे पण डोळे झाकलेत, वारं खूप लागतंय ना, त्यामुळे डोळे असे छोटे छोटे झालेत. सकाळी लवकर जेवायची आम्हाला सवय, आणि जायचं जायचं करून जेवायचं तर लक्षातच नाही राहिलं. आता लागली आहे भूक, मग बाहेर बघतीये की कधी काय दिसेल, कधी काय येईल खायला. मम्मीला मी म्हणत होते तशी की मम्मी घेऊ आपण इथे खायला, पण म्हटली नाही पुढे जाऊन घेऊ. आणि कशाचं काय, बाहेर तर वातावरण एवढं भारी झालेलं, कारण पावसाळा तर आता होऊन गेलाय. पावसाळा म्हणजे काय, आधीच पाऊस झालाय यावर्षी, पण सगळीकडे हिरवंगार आहे, बाहेर बघितल्यानंतर छान वाटतंय. आता येणार होतं मोहोळ, म्हटलं मोहोळमध्ये तरी वडापाव वगैरे तर भेटेन आपल्याला खायला, पण नाही, आम्हाला मिळाल्या ह्या बॉब्या आणि पॉपकॉर्न. म्हटलं पोटाला तेवढाच आधार, चल एवढं तरी घेऊ द्या. आता ही सगळ्या गोष्टीची चिडचिड माझी मम्मीवरच होती, कारण तू मला पहिल्यांदा खायला घेऊन दिलं नाही, त्यामुळे मला हे असलं खावं लागतंय आणि ह्याने तर काही पोट भरणार नाहीच आहे, पण ठीक आहे, आता तेवढंच खाऊन आम्ही निघालो. तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही साड्या खरेदी करण्यासाठी गेलो होतो ना, त्यावेळेस सगळ्यांनी मिळून ठरवलं होतं की पुढच्या वर्षी पण आपण सगळ्यांनी मिळून साड्या खरेदी करायला जायचं, पण सगळ्यांनी कट मारला. आता राहिलो मी आणि मम्मी. मेदू वडा
म्हणजे ते ह्याचा असतो ना
डाळीचा, उडदाच्या.
मला काही जण म्हणतात की तू फिल्टर खूप वापरतेस त्यामुळे तुझी व्हिडिओ नॅचरल वाटत नाही, पण मी फिल्टर अजिबातच वापरत नाही. माझ्या घरात व्यवस्थित लाईट्स लावलेल्या आहेत सगळीकडे, त्यामुळे छान वाटतात व्हिडिओ. आता इथे जो तुम्हाला माझा फेस दिसतोय तो ओरिजिनल फेस आहे, मी कोणताही फिल्टर वापरत नाही व्हिडिओंसाठी. आता इथे लाईट वेगळ्या प्रकारची येते त्यामुळे वेगवेगळे शेड दिसतात. कधी कधी असं पण होतं आपला चेहरा व्यवस्थित दिसतो, लाईट व्यवस्थित नसली की आणखीनच विचित्र दिसतो. तर मी मागवला होता उत्तप्पा, एवढा मोठा उत्तप्पा होता की सरायचा तर तो नावच घेत नव्हता. निम्मा अर्धा मी खाल्ला आणि निम्मा अर्धा राहिला, हे असंच झालं होतं. आणि मम्मी मग माझ्या नावाने ओरडायला लागली की तुला खायचंच नव्हतं, तू तू घेतलं कशाला. आता भूक तर मला लागली होती पण हे काही सरलं नाही. आणि मम्मीची खायची पद्धत बघा, सगळे मेदूवड्याचे आधीच तुकडे करून घेतले, त्यामध्ये सांबार टाकलं आणि ती म्हणाली की मला असंच खायला आवडतं. इथं खाऊन वगैरे आम्ही गेलो शॉपिंग करण्यासाठी. तर माझी सोलापूरमध्ये एक बहीण आहे राधा, ती सुद्धा आली होती आणि आम्ही सगळे मिळून करत होतो. तिकडे तुम्हाला दिसतोय का तो ध्रुव मोबाईल बघत बसलाय आणि लाईटचं पण असं चाललं होतं की आम्ही साड्या बघतोय आणि लाईट सारखी जा ये जा ये सुरूच होती. साड्यांची शॉपिंग वगैरे करताना असं सगळेजण मिळून मिसळून असल्यानंतर बरं वाटतं, सगळ्यांचे ओपिनियन ऐकायला भेटतात, सगळेजण सांगतात की हे चांगले ते चांगले. आणि ह्या ज्या साड्या आहेत ना, ही समोर दिसते ती मला आवडली होती साडी ॲक्च्युली, पण त्याचा जो पदर होता तो पदर मला नाही आवडला, तो खूपच जास्त असा हे वाटत होता. काठ छान होते, सूत पण छान होतं आणि ही पण साडी छान आहे, पण अशी ना हेवी हेवी नको वाटत होते. आणि ही एक साडी मी चॉईस केली होती सगळ्यात पहिल्यांदा आणि मला आवडली होती. मला अशा थोडेसे सिम्पल साड्याच घालायला आवडतात ज्या अजिबात फुगायला नकोत, पण मम्मीला आणि राधाला नाही आवडली. मग त्या म्हटल्या चला आपण कांजीवरम बघूयात. तर ही होती कांजीवरम, कॉटन मिक्स सिल्क असतं ना त्या पद्धतीची होती आणि ही 3500ला होती. तेवढं तर आमचं बजेट नव्हतं. तिथून गेलो आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये, तिथे तर आम्हाला काही साड्या पसंत पडल्या नाहीत.
छान वाटते ही साडी.
आणि ही एक साडी सगळ्यात पहिल्यांदा ट्राय केली, राधानी दुसरी साडी ट्राय केली होती.
बघ इकडे राहू.
साड्या घेऊन बाहेर निघालो आम्ही, घेतला उसाचा रस, कारण आता बोलून बोलून बघून बघून तहान भूक सगळंच लागलेलं होतं. तर उसाचा रस घेऊन आम्ही निघालो घराकडे. तर आता 5:15 वाजले होते, STमध्ये आम्ही बसलेलो आहे. इथून आम्हाला घरी जाईपर्यंत 2-2.5 तास तर जाणारच आहेत घरी पोहोचेपर्यंत. आणि रस्त्यावरती मस्त आकाश कंदिलांचा हा स्टॉल होता. इथे जो हा आहे ना शिवाजी महाराजांचा पुतळा होता आणि खूप छान तिथे कारंजे वगैरे सकाळी चालू होते. मी म्हटलं की घरी जाताना मी यांचा मस्त व्हिडिओ काढेल, पण आता काय घरी जाताना मी बघतीये तर सगळे कारंजे जे काही होतं ते बंदच होतं, पण तरीसुद्धा हे खूप छान वाटत होतं. तर काल आम्हाला यायला बराच उशीर झाला, बराच उशीर म्हणजे 7:30 वाजता आम्ही घरी आलो होतो. पण खाणं पिणं टायमिंगला नाही, काही नाही, त्यामुळे माझं एवढं डोकं दुखायला लागलं ना, तर म्हटलं जाऊ दे आज राहू दे, उद्या आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आत्ता माझी घरातली सगळी कामं वगैरे झाली, कारण ती कामं झाल्याशिवाय या दुसऱ्या कामाला लागता येत नाही. आणि 3 साड्या आणायच्या होत्या मला, तुम्हाला तर मी सांगितलं होतं, ते घेऊन आलेलो आहे, ते आता मी तुम्हाला दाखवते.
तर माझ्या बाबतीत असं झालंय की ती 4 आण्याची कोंबडी 12 आण्याचा मसाला असं म्हणतात ना, सेम तसंच. साड्या आणायच्या होत्या 3 आणि मला अशा बजेटमध्येच आणायच्या होत्या, पण जाणं येणं खाणं पिणं यालाच माझे जास्त पैसे खर्च झाले. तर साड्या घेऊन आलेलो आहे, पण त्याआधी आपल्या चॅनलवरती कालच ना 50K subscriber पूर्ण झालेत आणि खूप आनंदाचा दिवस पण होता माझ्यासाठी. तर सेलिब्रेशन वगैरे करणं तर काही झालं नाही, पण तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण तुमचा खूप जास्त सपोर्ट आहे मला. छान छान तुम्ही कमेंट्स करता आणि ते वाचून ना मला खरंच असं एक उत्साह येतो की हां आपल्याला हे असे बोलतायत, असे कमेंट करतायत, आणि ते वाचून मला पुन्हा अशा नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा कॉन्फिडन्स येतो की मी करू शकते. त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुमच्याच साथीमुळे आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर सेलिब्रेशनचं असं की आम्ही निघालो होतो सोलापूरला आणि त्यावेळेस कंप्लीट झाले. आमच्या यांना तर माहिती नव्हतं, मी स्टेटसला ठेवलं तेही त्यांनी नाही पाहिलं. मला वाटलं होतं की ते बघून ते मला कॉल करतील काहीतरी म्हणतील. शेवटी मीच त्यांना फोन केला की केक घेऊन या घरी, आणि मग ते म्हणले कशाचा केक, तर म्हटलं झालेत माझे 50K subscriber पूर्ण. पण काल आमच्याकडे लाईट दिवसभर नव्हती, लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्यांनी केक पण नाही आणला. की म्हटले आणून मी ठेवणार, तू कधी येते कधी नाही, आणि मग तो खराब झाला असता. बघू आज सेलिब्रेशन केलं तर बघू काय होतंय ते. मला असं वाटते की करायला पाहिजे, आता एवढी अचिव्हमेंट जर झाली आहे त्यानुसार काहीतरी सेलिब्रेट करायला पाहिजे. तर आज आणला तर ठीक, नाही तर तरी पण ठीक, आता जे आहे ते तर आहे. साड्या काल सोलापूरवरून आणल्या. इंदापूरमध्ये पण मिळतात छान साड्या, पण कसं होतं ना, मला असे कॉमन पॅटर्न नको वाटतात, थोड्याशा वेगळ्या काहीतरी असावं असं वाटतं, आणि ते इंदापूरमध्ये मिळत नाही. जे कॉमन जे पॅटर्न असतात, जे रेग्युलरली काठपदर वगैरे चालतात ना, तेच मिळतात. त्याच्यामुळे मला कमी किमतीची साडी घ्यायची होती. असं नाही की मला भारीतली साडी घ्यायची आहे वगैरे म्हणून एवढं फिरते, पण मला बजेटमध्येच पाहिजे, पण माझ्या मनासारखी साडी पाहिजे असं माझं असतं. मला जर घ्यायला अजिबात टाइम लागत नाही साड्या, पण मला आवडायला <laughs> पाहिजे हे पण आहे. मला जर 2-3 साड्या दाखवल्या आणि त्यातलीच जर मला पहिली साडी आवडली तर मी ती घेऊन टाकते. मी असा विचार कधीच करत नाही की अजून मला बघायला पाहिजे वगैरे. तर माझं असं आहे साड्यांविषयी. तर पवारमध्ये गेल्या वेळेस आम्ही दिवाळीच्या वेळेस गेलो होतो, सोलापूरमध्ये VR Pawar म्हणून आहे, आणि एवढ्या सुंदर साड्या होत्या ना, मला कोणती घेऊन कोणती नाही असं झालं होतं गेल्या वर्षी. त्यामुळे म्हटलं की नाही, आता या वर्षी पण साड्या घ्यायला आपल्याला पुण्याला जायचं. मम्मी मला म्हणत होती की आपण सॉरी सोलापूरला जायचं. मम्मी मला म्हणत होती की आपण पुण्यामध्ये जाऊ साड्या घ्यायला, पण म्हटलं नाही, मला तिथं पवारमध्ये साड्या आवडल्या होत्या, आपण यावेळेस तिथे जाऊ. गेलो, साड्या बघितल्या, पण आम्हाला काही पसंतच नाही पडल्या साड्या. मग म्हटलं चला दुसऱ्या दुकानात जाऊन बघू. तर त्याच्या समोरच एक धूत म्हणून दुकान होतं, त्या दुकानामध्ये आम्ही गेलो आणि तिथे साड्या आवडल्या आम्हाला. तर ही पहिली साडी घेतली मी.
तर काठपदरची साडी आणि असे प्युअर सिल्कमध्ये असे सेम पॅटर्न असतो, तो 8-10 हजार रुपये त्यांची किंमत असते आणि हा एक डुप्लिकेट बनवलेला त्यातून पॅटर्न आहे. तर ही साडी बघितली की मला बघितल्या बघितल्याच आवडली की हा ही साडी तर मला पाहिजे म्हणून. आणि ही एक साडी मी घेतली. तर ही साडी ना कितीला भेटली असेल, ही साडी मला फक्त 1,500 रुपयांना भेटली आणि किमतीच्या मानाने तर मला ही साडी खूप खूपच जास्त आवडली. तर ही एक साडी घेतली, ही मी घेतली माझ्या सासूबाईंसाठी. तर असं काही नाही 1,500च वगैरे, तर मला असं मी ठरवलं होतं की 2-2 हजारच्या साड्या घ्यायच्या मम्मीला, मला आणि सासूबाईंना, असं एवढंच बजेट होतं, खूप जास्त बजेट नव्हतं माझं. यावर्षी मी तेवढ्याच्या साड्या घेणार होते. तर ही साडी मला आवडली, मग किंमत कुठं बघत बसू, साडी आवडली तर घेऊन टाकली. तर ही एक साडी घेतली. आणि सासूबाईंचं पण असं मी 3 साड्या आणल्या आणि मम्मी पण मला म्हटली होती की तू घेऊन जा, जे साडी तुझ्या सासूबाईंना आवडेल ती देऊन टाक. आल्यानंतर मी दाखवल्या की तिन्ही साड्या पुढे ठेवल्या आणि म्हटलं कुठल्या आवडते ती घे तुम्हाला. आणि मला असं वाटलं की त्या म्हणतील की तू कोणती आणली मला ती दे, किंवा बघ तुझ्या ह्याने कोणती पण दे. पण म्हणजे मी वाईट ह्याने नाही म्हणते की जे त्यांचं आहे ते. आणि त्यांना पण ही साडी खूप आवडली आणि म्हटलं ही राहू दे मला, किंमत वगैरे त्यांना माहिती नव्हती की कितीची कोणती साडी आहे, त्यांना ही साडी आवडली आणि त्या म्हटल्या राहू दे. आणि माझं असं आहे की मी सासूबाईंच्या पण साड्या घालते, तुम्ही तर बघताच व्हिडिओमध्ये, त्या सिम्पल ब्लाऊज घालतात, त्याच्यामुळे त्या म्हणतात की तू शिव ब्लाऊज, मग दोघींना पण घालता येतात. माझ्या साड्या पण त्या घालतात, त्यांच्या साड्या पण मी घालते, तर असं आहे. तर ही एक साडी आहे, खूप छान मिळाली. तर पवारच्या समोर एक धूत म्हणून दुकान आहे, त्या दुकानातून ही साडी घेतली आम्ही. त्यानंतर आणखी एका दुकानात गेलो, एक साडी घेतल्यानंतर दुसऱ्या आम्ही कन्फ्यूज होतो की घेऊ की नको घेऊ, घेऊ की नको घेऊ, म्हणून दुसऱ्या एका दुकानात गेलो, पण तिथे तर अजिबातच साड्या नाही पसंत पडल्या. मग पुन्हा आम्ही ज्या चॉईस करून ठेवल्या होत्या ना त्याच दुकानात गेलो आणि तिथे घेतल्या. तर ही एक साडी घेतली मी, ही घेतली आहे माझ्यासाठी. आता असं बघितल्यानंतर या ज्या साड्या असतात ना असं वाटतं की काय साडी घेतली, एकदम प्लेन प्लेन आहे, काठ पण नाहीयेत. पण ह्या साड्या घातल्यानंतर एकदम रिच फील येतो, मला तर खूप जास्त आवडतात. प्युअर सिल्कमध्ये पण सेम असे पॅटर्न असतात आणि ते फक्त आपल्याला या पदरांवरती ओळखायला येतात, कारण त्याचे पदर एकदम सॉफ्ट असतात किंवा वेगळी डिझाईन असते. आणि ह्या साड्या असतात ना यांचे पदर अशा पद्धतीने येतात, याच्यावरती ओळखायला येतात की ही प्युअर सिल्कची नाहीये. बाकी दिसायला तर मला वाटतं सेमच लुक येतो. तर ही मी साडी घेतली माझ्यासाठी, एकदम प्लेन आहे, असे असे काठ आहेत त्याला, इथं थोडासा वेगळा कलर आहे काठांना, पण असं जाणवत नाहीये वेगळा आहे, पण आहे. आणि ही जी डिझाईन आहे ही सगळ्या काठांवरती आहे, छोटी छोटी बुट्टी पण आहे साडीवरती आणि पदर आहे. तर ही साडी मला मिळाली 2000, म्हणजे 1995, 5 रुपये कमी 2000 रुपयांना मिळाली. तर ही साडी मी माझ्यासाठी घेतली होती, कारण म्हटलं सासूबाईंना आवडणार नाही एवढी प्लेन प्लेन, त्यांना थोडीशी काठपदर टाईप दिसली तर छान वाटेल, त्यामुळे मी माझ्यासाठी अशा पद्धतीची घेतली.
आणि तिसरी साडी घेतली आहे मम्मीसाठी, तर तिने घेतली ही. हा कलर मला नको वाटत होता, पण तिथे कलरच अवेलेबल नव्हते आणि एक होता पोपटी कलर आणि तो पण मग असं खूपच भडक वाटत होता, चांगला नव्हता वाटत. आणि तिला हा पॅटर्न आवडला होता. माझ्याकडे आहेत या कलरमध्ये. आणि ही पण साडी ना मी यावेळेस थोडीशी वेगळी घेतली, नाही तर माझ्याकडे कॉमन 3-4 कलर असतात आणि त्याच कलरच्या सगळ्या साड्या, त्यामुळे यावेळेस म्हटलं नको, थोडीशी वेगळी काहीतरी घेते, त्यामुळे ही घेतली आहे. आता बघू कशी वाटते ती, कारण की ब्लाऊज वगैरे शिवून मी दिवाळीत घालणार आहे लक्ष्मीपूजन दिवशी. जी माझी रक्षाबंधनची साडी आहे ती पण मी अजून घातली नाहीये, तर त्याचा पण ब्लाऊज मला शिवायचा आहे, याचा पण शिवायचा आहे. मग कोणती कधी घालेल ते बघेल. तर ही एक घेतली आहे मम्मीसाठी, छान आहे हा पण पॅटर्न, एकदम सॉफ्ट साड्या आहेत, अशा चोपून चापून चोपून बसण्यासारख्या साड्या आहेत. आणि ही ना 1800 रुपयांना भेटली, 1800चीच आहे बहुतेक. तर ही अशी एवढी आम्ही शॉपिंग करून आलो, एवढी शॉपिंग केली आहे. काल आमचा अख्खा दिवस गेला, कारण जायलाच आम्हाला 11 वाजले. सकाळी इथून मी 10:30 निघाले, तिथून मम्मीच्या घरी गेले की तिथे तर टाइम जाणार म्हणजे जाणार, तिचं कधीच टायमिंगला उरकत नाही. तर तिथून आम्हाला परत 11 वाजले, तिथं पोहोचलो, एवढ्या 2-3 साड्यांची खरेदी केली आणि रिटर्न आलो. आता आमच्या यांचे अभिचे कपडे घ्यायचे राहिलेले आहेत, ते त्यांच्या त्यांच्या चॉईसने घेणार, त्यामुळे म्हटलं नको आपण काही लक्ष द्यायला, आपलं हे घेऊन टाकूया. आणि जे माझे सासरे आहेत ते पांढरेच कपडे वापरतात, त्यामुळे त्यांचे तर शिवूनच होणार आहे, त्यामुळे त्यांचा तर काही विषय नाही. फक्त आता या दोघांची खरेदी राहिली. बाकी आता फराळ वगैरे ते तर सुरू करायचंय, ती त्याच्या लिस्ट वगैरे काढायच्यात. तर कुठं होतं आपण, मी काय करायला लागलं की बाकीच्यांची कामं सुरू होतात, तो आवाज येत होता, त्यामुळे मी व्हिडिओ स्टॉप केली होती. तर साड्यांची खरेदी तर मी तुम्हाला दाखवली. आता आपलं दिवाळीचा जो बाजार भरायचा आहे, किराणा माल वगैरे, आणि तिथून पुढे आपलं फराळ सुरू होणार आहे, तर या गोष्टी होणार आहेत, त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता ब्लाऊज तर शिवायचा आहे. मला खूप जणी कमेंट करतात की तू ब्लाऊज कसा शिवते, ब्लाऊज कटिंग, पॅटर्न, स्टिचिंग आम्हाला दाखव. तर मला काही एवढं भारी येत नाही की मी कुणाचं तुम्हाला शिकवू शकेल वगैरे, माझंच चाललेलं असतं. एवढ्या प्रकारची वेगवेगळी मी मापं काढते, कधी बसतं कधी नाही बसत पण. आणि असं होतं माझ्याकडून की एखादा ब्लाऊज खूप छान बसलाय, पण मला अजून वाटतं की असं पाहिजे तसं पाहिजे, आणि त्यानंतर मी वेगळं काहीतरी करायला जाते, हे पण जातं ते पण जातं माझ्याकडून. तर आता तर माझ्याकडे एक पण चांगलं माप नाहीये, आता मला ते काढायचंय आणि हे करायचंय. त्यानंतर मी ते कोणते आहे बरं, राजा राणी कोचिंग, तिच्या व्हिडिओ बघून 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 ते मी 2000 बहुतेक 2000चे पॅटर्न मागवले आणि ते सुद्धा मला आवडले नाहीत. ते तर एवढा मोठा त्याचा शोल्डर आहे आणि शोल्डर कमी केला की ब्लाऊज खाली येतोय. आता ते तसेच पडून आहेत माझ्याकडे आणि आता मला माझे ब्लाऊज कटिंग करायसाठी वेगळे पॅटर्न काढायचे, त्यामुळे तुम्ही मला नका विचारू की कसं करते वगैरे, मीच आपले व्हिडिओ बघून काहीतरी करून करून ट्राय करत असते, त्यामुळे त्या गोष्टी नाही मला तुमच्यासोबत शेअर करता येणार. ब्लाऊजचे पॅटर्न दाखव असे म्हणतात, म्हणजे मी काही माझे ब्लाऊज आहेत ते, तर पुढचा व्हिडिओ त्यावरतीच मी बनवेल.
खूप सारे ब्लाऊज नाही आहेत माझ्याकडे. आता ही पण एक गोष्ट आहे की खूप सारे ब्लाऊज नाही आहेत, जेवढे आहेत तेवढे दाखवेल, कारण खूप जणी म्हणतात की तुझे ब्लाऊज कलेक्शन दाखव दाखव. हा जर झाला शिवून, हा ना खूप छान शिवायचं माझा तरी विचार चाललाय, आता कसा बनतोय बघू. जो रक्षाबंधनच्या साडीवरचा आहे तो पण मी तुमच्यासोबत बहुतेक उद्या किंवा परवा शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. दिवाळीची शॉपिंग तर आता सुरूच राहणार आहे, त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्यामुळे भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.